अत्याचार. मला काय म्हणायचं या गीतातून बघा. खरा दसरा जेव्हा असेल, खरा दसरा तेव्हा असेल, जेव्हा प्रत्येक बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर चौकात जिवंत जाळले जाईल. काय म्हणायचं बघा, खरा दसरा जेव्हा असेल, जेव्हा प्रत्येक बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर चौकात जिवंत जाळलं जाईल. त्या रावणाला काय जाळायचं हो, ज्यानं सीतेला कधी स्पर्श पण केला नाही. काय म्हणायचं बघा, त्या रावणाला काय जाळायचं ज्याने सीतेला कधी स्पर्श पण केला नाही. म्हणून मला म्हणायचं आहे काय बघा, तुमच्या सगळ्यांच्या आवडीची चाल आणि सचिन बुवांनी अजरामर केलेलं गीत म्हणजे सत्तेसाठी लाचार झाले हो, वासनेच्या पायी खेळती, वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी, वासनेच्या पायी खेळती कोवळ्या जीवाशी, अशा नराधम भडव्यांना त्या चौकात फाशी.